हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Ranigk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, कोणत्या देशात सर्वात जास्त श्रीमंत लोक राहतात? Option A Bharat, B America, C Australia, D London. Friends, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अमेरिका. अमेरिका या देशामध्ये सर्वात जास्त श्रीमंत लोक राहतात. प्रश्न दुसरा आहे, पॅराशूटचा शोध कोणत्या देशाने लावला? Option A America, B Pakistan, C Bharat, D France. Friends, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी फ्रान्स. फ्रान्स या देशाने पॅराशूटचा शोध हा सर्वप्रथम लावला होता. प्रश्न तिसरा आहे, उत्तर प्रदेशची राष्ट्रीय मिठाई कोणती आहे? Option A soan papdi, B gulab jamun, C jalebi, D rasgulla. Friends, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी जिलेबी. जिलेबी ही उत्तर प्रदेशची राष्ट्रीय मिठाई आहे. प्रश्न चौथा आहे, कोणत्या देशात एकही तुरुंग नाही? Option A Netherland, B Pakistan, C Bharat, D Iran. Friends, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए नेदरलँड. नेदरलँड या देशामध्ये एकही तुरुंग नाही. प्रश्न पाचवा आहे, अक्षरधाम मंदिर कुठे स्थित आहे? Option A Nagpur, B Delhi, C Amritsar, D Rajasthan. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी दिल्ली. दिल्ली या शहरामध्ये अक्षरधाम मंदिर स्थित आहे. प्रश्न सहावा आहे, केळीचे साल खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ऑप्शन ए अर्धांगवायू, बी बद्धकोष्ठता, सी थायरॉइड, डी मधुमेह. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी बद्धकोष्ठता. बद्धकोष्ठता हा आजार बरा होण्यास मदत होते. प्रश्न सातवा आहे, निळ्या रंगाचे सफरचंद कोणत्या देशात आढळतात? ऑप्शन ए इराण, बी रूस, सी भारत, डी चीन. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी चीन. चीन या देशामध्ये निळ्या रंगाचे सफरचंद आढळून येतात. प्रश्न आठवा आहे, सर्वात कमी हेलिकॉप्टर कोणत्या देशात आहे? ऑप्शन ए ऑस्ट्रेलिया, बी रूस, सी भारत, डी ग्रीक.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी ग्रीक. सर्वात कमी हेलिकॉप्टर हे ग्रीक या देशामध्ये आहे. प्रश्न नववा आहे, कोणत्या देशात एकही आर्मी सेना नाही? Option A America, B Bharat, C Netherland, D Iceland. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी आईसलँड. आईसलँड या देशामध्ये एकही आर्मी सेना नाही. प्रश्न दहावा आहे, चंद्रतारा कोणत्या देशाचे राष्ट्रीय प्रतीक आहे? Option A Bharat, B Pakistan, C America, D Ukraine. Friends, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पाकिस्तान. पाकिस्तान या देशाचे चंद्रतारा हे राष्ट्रीय प्रतीक आहे. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमची किती प्रश्नांची उत्तर बरोबर आली हे देखील कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.